वर्धा बसस्थानक परिसरात दुचाकी वाहन चोरांची दहशत. प्राप्त माहितीनुसार एस टी कोऑपरेटिव्ह बँकमध्ये कार्यरत असलेले कर्मचारी शिवम हसके यांची एम एच चाळीस ए जे सत्तावन्न पंच्याऐंशी क्रमांकाची दुचाकी वाहन चोरट्याने चोरून नेली आहे. सदरील ही घटना मंगळवार दिनांक तीस जुलैला घडली. अशा घटना घडणे हे बसस्थानक परिसरात नवीन बाब नाही, हे नित्याचेच होऊन बसलेले आहे. कारण चालू वर्षात एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांची वाहने चोरी जाण्याची ही तिसरी घटना आहे. सदर परिसरात एस टी कर्मचाऱ्यांचे वाहने, बाहेरून आलेले प्रवासी, अपडाऊन करणारे प्रवासी इत्यादींचे वाहन पार्क केलेले असतात. त्यामुळे येथे काम करणारे कर्मचारी तसेच प्रवाशांच्या मनात चोरांची दहशत निर्माण झाली आहे. करिता वर्धा पोलीस यंत्रणा यांनी सदरील बाबीकडे बारीक लक्ष घालून चोरांचा बंदोबस्त करावा ही मागणी जोर धरू लागली आहे. त्याचबरोबर बसस्थानक परिसरात खाजगी अवैध वाहतूक करणारे वाहन चालक येऊन प्रवासी घेऊन जात असतात. परिणामतः एस टी महामंडळाचे आर्थिक नुकसान होत आहे. कदाचित महामंडळ घाट्यात येण्याला हा मुद्दासुद्धा कारणीभूत ठरतोय. याकरिता बसस्थानक प्रमुखांनी सदर घटनांकडे लक्ष द्यावे ही मागणी होताना दिसत आहे.